दिवस आहे, तर आजच्या दिवशी तुम्ही म्हणजे आपल्या समाजाला काय मेसेज देऊ शकता?
आज हा महा परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन आहे. हे आज सर्व विश्वासाठी एक दुःखाची गोष्ट आहे. याच दिवशी बाबासाहेबांचा मृत्यू झाला, बाबासाहेब आपल्यामधून निघून गेले याच दिवशी. पण आपल्या समाजातील आज लोक जे जे बाबासाहेबांना एक असा एक समाज पाहिजे होता की सर्व बाबासाहेबांच्या बोलणं म्हणणंच हे होतं की शिका, संघटित संघटित व्हा आणि संघर्ष करा. आपल्या समाजातील लोक आज शिकले आहेत पण आज संघटित नाही. आज संविधान चौकामध्ये आजचं जे परिदृश्य बघून बाबासाहेबांनाही खूप रडू आलं असतं, कारण की आज ज्या संविधाना चौक चौकामध्ये आज आपल्याच बहुजन समाज पक्ष असो, बी आर एस पी असो, आणखी असे दोन तीन जे बाबासाहेबांचे विचारांचे जे पक्ष आहे ते पक्ष स्वतःचे झेंडे आज बाबासाहेबांना अभिवादन न करता ते त्यांना त्यांच्या पक्षाचा म्हणजे पक्ष किती श्रेष्ठ आहे, त्यांनी बाबासाहेबांच्या विचारांपेक्षा त्यांनी आपल्या पक्षाला जास्त महत्त्व दिलं. आज प्रत्येक
म्हणजे तुमचं म्हणणं असं की ते आपलं ऍडव्हर्टाइजमेंट करायला आले.
ऍडव्हर्टाइजमेंटसाठी झालेले होते, त्यांना बाबासाहेबांची चळवळ या गोष्टी नाही. आज बाबासाहेबांचे किती तुकडे झालेले आहे हे त्यांना त्यांना दाखवायचं आज शवविच्छेदन म्हणजे बाबासाहेबांचे जे शव होतं आज त्या शव शवालाही आज एवढं दुःख झालं असतं. त्या प्रकारचं काम आज जेही आज आपल्या समाजातील जे पक्ष आहेत त्यांनी केलेलं आहे.
मागे इथून एक व्हिडिओ व्हायरल झाला होता, सुलेखाताई कुंभार यांच्यासोबत तुमची खूप भयंकर चर्चा झाली होती. तुमची भयंकर चर्चा झाली होती, कोणत्या विषयावर झाली?
मागे पंचवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस ला देवेंद्र फडणवीस यांच्या नामांकन अर्जाच्या वेळेस जय श्रीरामचे नारे सुलेखाताई कुंभारे, जोगेंद्र कवाडे यांच्या समोर लागलेले होते. त्यावेळेस त्यांनी त्या त्याबद्दल कुठलाही विरोध केलेला नव्हता आणि त्याबद्दल कुठली माफी सुद्धा दोन तीन दिवसानंतर मागितलेली नव्हती. त्यानंतर सव्वीस नोव्हेंबरला संविधान दिनानिमित्त सुलेखाताई इथे बाबासाहेबांना वंदन करायला आलेले होते. त्यावेळेस माझा त्यांना हाच प्रश्न होता की ज्या त्या दिवशी तुमच्या समोर एवढा मोठा प्रकार झालेला आहे, तुम्ही कमीत कमी त्यांचा विरोध करायला पाहिजे. तर त्यांचं असं म्हणणं होतं की बाबासाहेबांना तुम्ही संकुचित करा. आमचं असं म्हणणं नाही की बाबासाहेबांना आम्ही संकुचित करत आहोत. आमचं म्हणणं होतं की ज्या ठिकाणी तुम्ही जे आलेले आहेत आणि त्यावेळेस आचारसंहिता पण लागलेली होती, त्यावेळेस ते जय श्रीरामचे नारे नको लागायला होते, त्यावेळेस त्यांनी विरोध करायला पाहिजे होता. त्यांना माझं असंही म्हणणं होतं की जर हीच जो जर बाब आपण श्री राम मंदिर आहे, पोद्दारेश्वर मंदिर, आपण चला माझ्यासोबत तिथे आपण जर जय भीमचे नारे लावले तर चालले असतं का, तुम्ही कमीत कमी विरोध करायला पाहिजे. पण ते त्यांना कुठलाही विरोध म्हणजे त्यांनी दर्शवलेला नाही आणि ते म्हणजे एवढे लाचार झालेले आहेत की ते म्हणजे ते बरोबर आहेत असं आम्हाला समजावून सांगितलं.
आता सगळे असे बोलतात की आम्ही आंबेडकरी आहोत, पण कित्येक व्यक्ती म्हणजे तुमच्यामधून अ, समाजातले किती पर्सेंट लोक बावीस प्रतिज्ञा जे आहे ते मानतात?
बावीस प्रतिज्ञातले सात आठ प्रतिज्ञाही जर मानलं तरी आपला समाज एकत्र येऊ शकतो. पण आज बरेचसे लोक फक्त दाखवण्यासाठी इथे आंबेडकरवादी आहे, सहा डिसेंबरला येतात, चौदा ऑक्टोबरला येतात, जे आहे चौदा एप्रिलला येतात, या दिवसापर्यंत त्यांना आंबेडकर आठवतं. बाकी ते बाकी सर्व तळा तळागाळातून यांनी बाबासाहेब आपल्या आचरणातून वेगळा केलेला आहे. तर हे कुठेही आता मला यांच्या म्हणजे आचरणातून दिसत नाहीये.
आता समाजामधून ही सगळी जी गोष्ट आहे तुमची, म्हणजे हे सगळं काढण्यासाठी तुमचं काय म्हणजे हे राहणार आहे, वाटा राहणार आहे?
यासाठी आपल्याला खूप मोठं जनप्रबोधन करावं लागेल. प्रत्येक विहार विहार एकमेकाशी जोडले जावे लागणार. नवीन युवांना यामध्ये समोर यावे लागेल. प्रत्येक घराघरापर्यंत जावं लागेल आणि जे आहेत आणि जे चुकीचे जे आताही मेसेज वगैरे जे चुकीचे मेसेज पसरवत आहेत त्यांना आपल्याला थांबवायला पाहिजे.
भीमराव मेश्राम. मी एक भीम शेर म्हणणार आहे. मत भूल मत भूल गवारा मेरे भीम का एहसान, मत भूल गवारा मेरे भीम का एहसान, मेरे भीम ने बनाया है आज तुझे इंसान. मत भूल गवारा मेरे भीम का एहसान, मेरे भीम ने बनाया है आज तुझे इंसान. कल तक कल तक जमाना तुझको लगाता था ठोकर, कल तक जमाना तुझको लगाता था ठोकर और तू भटकता था दर दर. देख देख तेरी आज कद्र करता है जहां, देख तेरी आज कद्र करता है जहां. मत भूल गवारा मेरे भीम का एहसान, मत भूल गवारा मेरे भीम का एहसान. यानंतर मी एक गीत म्हणणार आहे, भीम गीत आहे. गेला भीमराव दलितांचा नेता, गेला भीमराव दलितांचा नेता, आता कोण आम्हा साय करिता, झाली दुःखीत सारी ही जनता, गेला भीमराव दलितांचा नेता. गेला सोडून एका क्षणात, कसा काळाने केला रे घात, झोपेमध्ये नेला दया नाही त्याला, झोपेमध्ये नेला दया नाही त्याला, गेला गरिबाच्या दीनाचा पिता, गेला भीमराव दलितांचा नेता, गेला भीमराव दलितांचा.
महापरिनिर्वाण दिवस दिनाच्या दिवशी इथे आले आहेत संविधान चौकात बाबांना माल्यार्पण करायला आणि अभिवादन करायला, तर या दिवसाचं महत्व काय?
अ, सर अ, आपणाला सर्वांना सप्रेम जय भीम. मी नंदा माणिक भगत, ज्युनियर कॉलेज लेक्चरर बोलत आहे. तर अ, इथे एक मोठा जो जनसमूह म्हणजे येतो आपला बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी, तर बाबासाहेबांप्रती असलेलं जे अभिमान आहे जो आपला एको एकण्यासाठी येतात इथे एकनिष्ठता दाखवण्यासाठी की बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याकरिता किती कष्ट करून संविधानामार्फत आपल्याला हे सगळं आयती करून दिलेलं आहे. तर त्या संविधानाचं रक्षण करणं हे सर्वांचे अगत्याचे प्रथम कर्तव्य समजावं लागेल. आणि ही आपण जी प्रेरणा इथून घेऊन जात असतो की आपला समाज एवढा मोठा हे आहे बा, तर त्याच्यातून संघटना कशी कायम राहील आणि एकजुटतेने संघटनेच्या माध्यमातून जे कार्य होईल ते कार्यच बाबासाहेबांचे कर्तव्य पुढे नेण्यास प्रेरणा मिळेल. या अर्थाने इथे चैत्यभूमीला आणि नागपूरच्या इथेच नाही तर पूर्ण भारतामधून बाबासाहेब आंबेडकरांचा महापरिनिर्वाण दिवस हा प्रेरणा दिवस म्हणून आपण सर्वजण भीमसैनिक साजरा करीत असतो.
मी करुणा मुन, राहणार भिलगाव. आणि आजचा हा कार्यक्रम जो बाबासाहेबांचा इथे श्रद्धांजली द्यायला आलो आपण, हा संकल्प दिवस आहे. आणि बाबा बाबांनी जे या विश्वाकरिता विश्वाकरिता सर्वांना कल्याणाचा मार्ग दिला, बुद्ध धम्म आणि संघ दिलेला आहे या बाबासाहेबांनी, याच्या व्यतिरिक्त दुसरंही कोणी काही आपल्याला चांगलं वेचून देऊ शकणार नाही. अशा या महा बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला अत्यंत अनमोल धम्म दिलेला आहे. या धम्माचा म्हणजे खूप म्हणजे अनमोल धम्म देऊन सण्यानी आपल्याला प्रेरित केलेलं आहे, लोकांना जागृत केलेलं आहे. पण आजही आपण जागृत झालेले नाही आहोत. आपण चिमण्या पाखऱ्यासारखे वागतो, चिमण्या पाखऱ्यासारखं राहतो. बाबांनी किती काय कष्ट केलेले आहे याची आम्हाला जाणीवच नाही आज. रमाबाईंनी किती कष्ट सहन केलेले आहे आपल्याला. शांत हो सागरा, शांत हो सागरा, आलो करण्या विनंती भीमाला, ना जगी आसरा, ना जगी आसरा, आलो करण्या विनंती भीमाला. शांत हो सागरा, शांत हो सागरा, आलो करण्या विनंती भीमाला. शांत हो सागरा, ले करे हमरती गाई बिना वासरे, न कोटी सारी तुझी ले करे हमरती गाई बिना वासरे, घे पदी तू मला, गे.
सामाजिक कार्यकर्ता माझे जास्त मी जास्त बोलत नाही. पंधरा वर्ष असं दिसत दिसत आहे, मला वाटत नाही. मी बाबासाहेबांकडे पाहिले, मला असं वाटतं जिवंत आहेत बाबासाहेब माझ्यासाठी, मरत पडले नाही, माझ्यासाठी जिवंत आहेत म्हणून एवढी एवढी जनता इथे दिसते. बाबासाहेबांचे विचार आता मी जिवंत आहेत, मेले नाही, जिवंत राहणार आहेत, वर्षानुवर्ष जिवंत राहणार आहेत. त्या बाबासाहेबांनी म्हटलं शंभर वर्ष शेळ्या मेंढरासारखे जगण्यापेक्षा एक दिवस सिंहासारखे जगा. आपण शिकलं सवरलं पण सगळं होऊ शकलं नाही. त्या नेत्याला म्हटलं आम्ही विचार केला एक संघ व्हा, एक संघ होऊ शकले नाही नेते, त्याच्यामुळे आमच्या असं फाटाफुटा फुटल्या. आणि आम्ही आम्ही म्हणतो आता एकत्र या, एकत्र या, एकत्र या. कोणी एकत्र या येत आहे. सर्वांना आपले धंदे, कोणी काँग्रेस विकले, कोणी बीजेपी विकले, कोणी तिकडे विकले, समाज एकत्र करू शकले नाही. बाबासाहेबांना वाटत होतं, खंत वाटली असती, माझा समाज आता पाहिला असता तसं असं दिसला तर अरे माझा समाज कुठे गेला, मी काय केलं. बाबासाहेबांनी आपल्या जीवाची पर्वा न करता, आपल्या मुलाची पर्वा न करता, आपल्या पत्नी पर्वा न करता हा समाजासाठी ओ रात्र दिवस झटून सरांनी हे सर्व काय करून दिलं आहे. आयतं मिळाला सर्वाला, मिळाला आयतं मिळाला सर्वाला, पण त्याचा उपयोग कोणी घेऊन झाले. वकील बॅरिस्टर झाले पण गरिबासाठी काय झटत नाही. जाऊन पहा त्या वकील इथं कोर्टामध्ये तुम्ही, अरे गरिबाचे कामं नाही होत, वकील भेटत नाही, दहा दहा वर्षात भांडणावं लागते. ते काय कोण कोण म्हणते वकील झालं, म्हणते आम्ही वकील झालो. शिकले जेव्हा जेव्हा त्या फोटो येते आम्ही असं करू, आम्ही तसं करू, कोणी काय करत नाही.